Good morning सगळ्यांना. लवकर उठलोय आज. नंतर दुपारी उशिरा थोडासा पाऊस येतो, त्यामुळे लवकर चाललो आज जिमला. बघू, भेटू जिममध्ये, वर्कआउट करू, मग सांगतो पुढचा प्लॅन. आलोय आपण जिमला फायनली. आज करतोय बॅक बायसेपचा वर्कआउट. तुम्ही पण चालू करा जिम, जरा जिमला जावा. भेटू वर्कआउट झालं.
3 hours later.
झाला आपला बॅक बायसेपचा वर्कआउट. ही आहे आपल्या बायसेपची कंडिशन वर्कआउट नंतरची. कधी वाढायची बॉडी. आवरून वगैरे पडलं. आता आपण घराबाहेर आपण चाललोय जरा एका ठिकाणी. तिथे गेल्यावर दाखवतो. एक मिटिंग आहे आपली, दाखवतो तिकडे गेल्यावर एक प्लेस. भेटू, आलोच. पिट्टी प्रॉपर्टीज कसं आहे हा? आपण आलोय द मिल्समध्ये आणि इकडे चाललोय असाईला, एक मीटिंग आहे. झाली आपली मीटिंग, आता घरी चाललोय. बघू पुढचा काय प्लॅन असेल, कळवतो. Bye bye. बघा, जत्रा भरली जत्रा. आणि एक दिवसाचं नाही, रोजचं आहे. आपण आले कॉफी प्यायला रिच रिचला. कॉफी पण घरी कल्टी. कॉफी पिऊन झाली तर घरी चाललोय. अवघड आहे परिस्थिती बाबा. तुमच्याकडे जे आहे त्या गोष्टीसाठी देवाला thanks म्हणा आणि खुश राहायला शिका. एक टॉपिक आहे, बोलतो घरी पोहोचल्यावर. ठीक आहे, बोलू आपण या टॉपिकवर. हां, आलो आपण कॉफी पिऊन. तुम्हाला बोललो होतो मी एक पॉईंट की जे आहे त्यात खुश राहायला शिका, कारण लिटरली आहे ना, परिस्थिती लय डेंजर आहे बाहेर, माहिती का? आपल्याला तरी दोन टायमाचं जेवायला भेटतंय, लोकांचं ती पण परिस्थिती नाही माहिती का. दोन टायमिंगचं जेवण पण भेटत नाही. दोन टाईम सोडा, एक टायमिंगचं जेवण भेटत नाही आहे लोकांना. घरदार नाही, रोडवर राहत आहेत. सो स्वतःच्या लाईफला कर्स करू नका, कोसू नका. जे आहे त्यात खुश राहा, स्ट्रगल करा, एफर्ट्स घ्या, मेहनत करा, दिवस चेंज होतील. पण कोसू नका लाईफला. तुम्ही जे जगताय ना, ते काही काही लोकांचं ड्रीम आहे ती लाईफ जगणं. आणि एक भाई डिस्टर्बिंग सीन बघितला, म्हणजे एक म्हाताऱ्या आजी होत्या, लिटरली त्यांना उभं राहता येत नव्हतं. तुम्ही व्हिडिओत बघितला असेल, मी आता व्हिडिओ टाकलाय.
मागचा क्लिप एक छोटासा, त्यांना लिटरली उभं राहता येत नव्हतं आणि ते असेच मागून म्हणजे मागवत होत्या, भीक मागवत होत्या, XYZ म्हणजे नाही का, पैसे मागवत होत्या, खायला मागवत होत्या. भाई, मी 100 रुपये दिले त्यांना, माझी लायकी एवढीच आहे, लायकीप्रमाणे मी दिले, ठीक आहे. पण आणि बोललो मी त्यांच्याशी की का असं म्हणजे काय आहे, तर ते आजी बँकमध्ये कामाला होत्या. विचार करा, त्यांनी एज्युकेशन लोन वगैरे घेऊन मुलाला शिकवलं, अमेरिकेला पाठवलं आणि तो मुलगा लिटरली परत आला नाही. त्यांचे हजबंड एक्सपायर झाले आता 4-5 वर्षापूर्वी, तोपर्यंत सगळं व्यवस्थित चालू होतं. तो मुलगा आला लग्न करून डायरेक्ट, ठीक आहे. ज्यावेळेस त्यांचे हजबंड एक्सपायर झाले त्या आजींचे, म्हणजे त्या मुलाचा बाप एक्सपायर झाला त्यावेळेस तो आला. ते पण ज्यावेळेस मेले त्यावेळेस नाही आला, त्याच्यानंतर 2-3 महिन्यानंतर आला, ठीक आहे. आणि आल्यानंतर तो फक्त 4-5 दिवस राहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे त्या आजी जिथं राहत होत्या त्या घराचे डॉक्युमेंट्स स्वतःच्या नावावर करून घेतले, त्या आजींच्या सह्या घेतल्या नकळत, त्यांना न सांगता, आणि ते घर विकून टाकलं. बाई, कुठे फेडसाल रे पाप. आणि परत निघून गेला ते पैसे घेऊन तो. आणि हे सगळं झाल्यानंतर कळते आजींना, ज्यावेळेस ते नवीन ओनर आले त्यावेळेस आजींना कळते की असं असं झाले आणि मग त्या रोडवर आल्यात आणि मग त्यांच्यावर ही वेळ आली आहे. आणि लिटरली त्या आजी इतक्या चांगल्या आहेत, इतक्या काइंड आहेत, म्हणजे तुम्ही बघितलं असेल व्हिडिओत, त्यांनी ऑलरेडी मागितलंय कोणाला तरी जेवायला आणि त्यांना जे भेटले त्यातनं थोडंफार ते तिथल्या मुलांना देत आहेत. म्हणजे तिथं मुलं पण होती 4-5, म्हणजे ऑल असतंच FC रोडला सगळ्यांकडे मागत असतात जेवायला द्या, पैसे द्यायच्या. तर विचार करा, अरे त्या आजींमध्ये माणूस की किती आहे, म्हणजे काय आहे? आणि तुम्ही तसल्या शब्द नाहीत बाई बोलायला. ज्या आई बापाने तुम्हाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, तुमच्यासाठी एज्युकेशन लोन घेतलं, तुम्हाला शिकवायला अमेरिकेला पाठवलं, तुम्ही आलास तर तुम्ही काय त्यांचं काय बोलू मी, म्हणजे तुम्ही पैसे सोडा, त्यांना सांभाळायचं सोडा, ते तर तुम्ही केलंच नाही. तुझा बाप मेल्यावर तुम्ही आला इकडं आणि ते घर विकून गेलंय, ज्या घरात तुमची आई राहतीये, जिने तुला जन्म दिलाय. काय आहे, कुठं फॅट, कुठं चालली जनरेशन खरंच, म्हणजे इम्पॉसिबल गोष्टी वाटतात हे. असं वाटतं की पिक्चरमध्ये पण बघितलं तरी रडायला येईल रे एखाद्याला. हे रिअल लाईफमध्ये झाले लोकांसोबत. काय केलं पाहिजे त्या आईने? भाई, अशी पोरं आहेत ना, जन्माला यायच्या आधीच मेलेली बरी, माहिती आहे का? लिटरली काय अवस्था आहे बाहेर, भीक मागायला लागते म्हाताऱ्या माणसांना, का पोरं सांभाळत नाही? अरे कसं काय तुम्ही असं करू शकता राव, ज्यांनी तुम्हाला जन्म दिला इतकं तुम्ही कसं काय निर्दयी होऊ शकता रे? थोडं तरी, अरे जनावरांमध्ये फिलिंग्स असतात रे, माणसांमधले फिलिंग्स कुठे गेलेत नक्की? काय झाले, किती कलियुग आले घोर.
अवघड आहे. काय असू शकतं ह्याच्यापेक्षा घाणेरडं लाईफमध्ये? म्हणजे मी डिस्टर्ब झालो माहिती का लिटरली हे सगळं ऐकून. भाई, तुम्हाला एकतर तुम्ही त्या आईवडिलांना सांभाळलं नाही, तिचा नवरा मेलाय त्यावेळेस तो आलाय 1-2 महिने, तुझा बाप मेलाय स्वतःचा, त्याच्यानंतर तो आलाय आणि आल्यानंतर ते घर पण विकलं तू, लिटरली सिरियसली ब्रो. आणि ते पैसे घेऊन तू निघून गेला परत. तुझी आई रस्त्यावर येईल काय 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 घेणं नाही भाई. आणि त्या आजींवर आज अशी वेळ आली आहे बिचाऱ्यांवर. अवघड आहे भाई खरंच. त्यामुळे ना जे आहे त्याच्यात आयुष्यात खुश राहा भाई. काय नाही जमलं ना, काय काय नका करू, कमी शिकला तरी चालेल, हे असं कधीच वागू नका. ज्यांनी जन्म दिला ना त्यांना सांभाळा खरंच. तुम्ही पण म्हातारे होणार एवढं लक्षात ठेवा या गोष्टी भाई. ज्यावेळेस वृद्धाश्रम आहेत ना इंडियातले अख्खे मोकळे होतील ना, तेव्हा समजायचं इंडिया श्रीमंत झाला भाई आणि इंडिया शिकला, एज्युकेटेड झाला, त्यावेळेस समजू शकतो आपण या गोष्टी. अख्खे वृद्धाश्रम जे म्हणतात, जे बिचारे म्हातारे लोक येऊन राहतात तिथं, त्यांना कोण सांभाळत नाही, ते जेव्हा अख्खे मोकळे होतील ना, इंडियामध्ये गरज नाही पडणार ना आश्रमांची, तेव्हा आपण तेव्हा बोलू शकतो भाई इंडिया एज्युकेटेड झालं खरंच. आता अवघड आहे, जाऊ दे. मला जेवढं झालं भाई तेवढं मी केलं. काय होणार आहे बिचार, 100 रुपयात काय होतं राव आजकाल. पण माझी कॅपॅसिटी भाऊ तेवढीच होती तर मी केले तेवढं. रडायला आलो होतं माहिती का, अक्षरशः रडायला. हे भयानक परिस्थिती आहे खरंच. लोकांना घरं नाही, दोन टाईमचं जेवायला नाही, डोक्यावर छत नाही, अवघड आहे. आणि त्यात अजून एक लाजीरवाणी गोष्ट, सगळ्यात लाजीरवाणी आणि सगळ्यात फालतू गोष्ट, त्या आजींनी त्यांना ज्या आजींना जे भेटलं होतं खायला त्यातलं ते दुसऱ्यांना दिलं, त्या पोरांना. त्या पोरांशी पण बोललो मी भाई, त्यांना विचारलं तुमचे आई वडील कुठे आहेत, शाळेत जाता का नाही? अरे तुम्हाला राहायला घरं नाही आहेत, मला एक कळत नाही, यांना राहायला घरं नाही आहेत, हे पोरं कुठं फायदा करतात भाई? हा बिझनेस झालाय माहिती का लिटरली. म्हाताऱ्या माणसांचं नाही म्हणत मी तुम्हाला, हे पोरं जे भीक मागतात ना रोडवर, हा बिझनेस झालाय, बिझनेस लिटरली. ही पोरं काढायची, रस्त्यावर सोडून द्यायची आणि त्यांना भिका मागायला लावायच्या. मोठं कोण आलं तर आपण देणार ना, पोरं बघितलं की आपण इमोशनल होतो आणि देतो मग पोरांना. अरे शाळेत पाठवा भाई त्यांना, भिका मागून तुम्ही काय फुकटचे खायची सवय झाली माहिती का लोकांना भाई. लाज वाटली पाहिजे स्वतःवर खरंच अक्षरशः. तुम्हाला पोरं काढायला जमतंय पण पोरांना शाळेत पाठवायला जमत नाही ना, मग बिझनेस कसं होईल ना पोरांना शाळेत पाठवलं तर. अरे चार गोष्टी शिकवा त्यांना, शाळेत शिकू द्या, जाऊ द्या त्यांना, जॉब लागतील, ते परिस्थिती बदलून टाकतील तुमची, तुम्हाला भिका मागायची गरज पडणार नाही. पण भाई माणूस एवढा आळशी झाला ना, लाचारीचं जीवन जगायची सवय लागली, फुकटचा बसून खायची, मग काय पोरं पैदा करायची, द्यायचे सोडून, भिका मागायला लावायच्या, भेटतंय फुकटचं खायला. अरे पण त्यात बिचारा त्या पोरांची काय चुकी आहे रे? केवलवानी बारके बारके पोर आहेत रे, त्यांना काय माहीत पण नाही की आपण काय करतोय आणि आपल्यासोबत काय होणार आहे पुढे फ्युचर, काय त्यांचं फ्युचर आहे. मग होतात ते गुन्हेगार, काय करतील ना मग.
भूक खूप विचित्र गोष्ट आहे बाई, ती माणसाला मजबूर करते काय पण करायला. खरं अवघड आहे इंडियात पॉप्युलेशन. अरे साधा कॉमन सेन्स राव इथं. आपण सेटल नसेल तर लग्न करायला घाबरतो. हे लोक पोरं तयार करतात, हं? पोरांना जन्म देताय आणि रस्त्यावर सोडताय. कुठं काय, कुठं फेडणार आहेत पाप खरंच? नका, देवाला नाही मानत ना, नका मानू. देवावर विश्वास नाही ना, नका ठेवू. पण स्वतःची काहीतरी लाज बाळगा रे. देवाला नका घाबरू, स्वतःच्या मनाला घाबरा की आपण काय करतोय, काय अवस्था आहे. कधी कधी होणार इंडिया? मग असं असेल तर इंडिया कधीच ग्रो नाही डेव्हलप होऊ शकत ना ग्रो होऊ शकतो भाई. हे अशीच सायकल कायम राहणार. जाऊ दे, मी बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला वाटलं त्यामुळे मी शेअर केलं हे सगळं. तुमचा POV काय या गोष्टीबद्दल सांगा मला. मूडच खराब झाला आहे भाई. जाऊ दे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, Ram Ram.